नमस्कार मित्रांनो, मी सत्यजित स्वागत करतो तुमचं Maharashtrachya Kushit या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एका अशा शहराबद्दल जिथे प्रत्येक रस्ता एक गोष्ट सांगून जातो, प्रत्येक वाडा एक इतिहास लिहून जातो आणि प्रत्येक जेवण एक विशिष्ट चव देऊन जातं. जिथे मंदिरांच्या घंटांचा नाद आणि ढोल ताशांच्या लयीत शहर जागं राहतं, जिथे tambda pandhara rassa हा फक्त ताटातला पदार्थ नसून तो पहिल्या घासात जिभेला दिलेला ठसका असतो, दुसऱ्या घासात आत्म्याला दिलेली ऊब असते आणि शेवटच्या घासात आता पुन्हा कोल्हापूरला यायलाच हवं असा दिलेला गुपचूप वायदा असतो. तर मित्रांनो, मोबाईल घट्ट पकडून ठेवा, कारण पुढच्या काही मिनिटात आपण दक्षिणेचं प्रवेशद्वार आणि mahalakshmi नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या राजधानी कोल्हापूर विषयी माहिती बघणार आहोत. जिथे इतिहासाच्या पानावर छत्रपतींची शौर्यगाथा अजूनही जिवंत आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. कोल्हापूरचा इतिहास अत्यंत प्राचीन आणि वैभवशाली आहे. पुराणकथानुसार हे शहर करवीर नगरी म्हणून ओळखले जायचे आणि देवी महालक्ष्मीने इथे स्वतः वास केला अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या शहराला दक्षिणेची काशी ही उपाधी लाभली. इतिहासात पाहिल्यास शिलाहार, चालुक्य, यादव, बहामनी आणि आदिलशाही अशा अनेक राजवंशांच्या आधिपत्याखाली हा प्रदेश आला आणि प्रत्येक काळात याने आपली सांस्कृतिक आणि राजकीय महत्त्वाची ओळख कायम ठेवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोल्हापूर हे एक रणनीतिक आणि लष्करी दृष्ट्या महत्त्वाचे केंद्र बनले. सह्याद्रीच्या दऱ्या, खिंडी, गड, किल्ले आणि व्यापारी मार्गाच्या नियंत्रणामुळे याचे महत्त्व प्रचंड वाढले. अठराव्या शतकात मराठा साम्राज्याच्या विभाजनानंतर कोल्हापूर हे एक स्वतंत्र संस्थान बनले. याच काळात छत्रपती शाहू महाराज यांचा उदय झाला. शाहू महाराज हे फक्त राजे नव्हते, ते एक समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि लोकहितैषी नेते होते. त्यांनी शिक्षण सर्वांसाठी खुलं केलं. दलित, बहुजन, मागासवर्गीय समाजासाठी वसतिगृह, शाळा आणि वाचनालय उभारले. जातीभेद, अस्पृश्यता आणि महिलांवरील अन्याय याविरुद्ध त्यांनी कणखर पावले उचलली. त्यांच्या कारकिर्दीत कोल्हापूर हे केवळ एक राजकीय राजधानी नव्हे, तर सामाजिक परिवर्तन, विचारमुक्ती आणि प्रतिशीलतेचं केंद्र बनले. इतिहास, श्रद्धा आणि प्रगती यांचा संगम असलेला कोल्हापूर आजही शाहू महाराजांच्या विचारांचा ठसा आणि शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या परंपरेचा अभिमान जपत आहे. कोल्हापूर जिल्हा सह्याद्रीच्या पश्चिम घाटाच्या कुशीत वसलेला एक जिल्हा आहे. कृष्णा आणि पंचगंगा या दोन प्रमुख नद्या या जिल्ह्यातून वाहतात. जिल्ह्याच्या पश्चिमेला गोव्याची किनारपट्टी, दक्षिणेला कर्नाटकातील बेळगाव परिसर, तर उत्तरेला सांगली आणि सातारा जिल्हे आहेत. हा भौगोलिक विस्तार कोल्हापूरला सांस्कृतिकदृष्ट्या बहुरंगी बनवतो, कारण इथे मराठी, कन्नड, कोकणी संस्कृतीचा एक सुंदर संगम झालेला दिसून येतो. हवामान प्रामुख्याने सौम्य असते. उन्हाळ्याच्या तुलनेने कमी उष्ण, तर पावसाळ्यात जिल्हा निसर्गाच्या हिरव्या रेशमी गलिच्चाने सजतो. पावसाळ्यात डोंगररांगा, ढगामधून डोकावणारे किल्ले आणि वाहणारे धबधबे हा निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्गीय अनुभव असतो. gaganbawada घाट हा कोल्हापूरच्या सर्वात निसर्गरम्य ठिकाणांपैकी एक असून येथे उभं राहिलं की दाट धुकं, पसरलेलं जंगल आणि दूरवरचा कोकणचा नजारा मन मोहून टाकतो. तसेच पन्हाळा किल्ला, आंबा घाट, राधानगरी अभयारण्य आणि दूधसागर धबधबा ही निसर्गाची अप्रतिम देणगी कोल्हापूरला लाभली आहे. कोल्हापूरच्या अर्थव्यवस्थेवर बोलायचे झाल्यास कोल्हापूरची अर्थव्यवस्था ही बहुआयामी आणि संतुलित आहे. शेती, उद्योग आणि पर्यटन या तिन्ही क्षेत्रांचा येथे सुंदर संगम दिसून येतो. जिल्हा साखर उद्योगाचा एक प्रमुख केंद्र मानला जातो, कारण येथे भरपूर ऊस उत्पादन होते आणि त्यावर आधारित अनेक सहकारी व खाजगी साखर कारखाने कार्यरत आहेत. याशिवाय दूध प्रक्रिया उद्योगात कोल्हापूरने स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. गोकुळ दूध संघ हे केवळ महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील अग्रगण्य दूध संघटनांपैकी एक आहे, जे हजारो शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्नाचा आधार देते. उद्योग क्षेत्रात kolhapuri chappal हे जागतिक स्तरावर आपली ओळख निर्माण करणारे उत्पादन आहे. नैसर्गिक चामड्याच्या आणि पारंपरिक हातकलेच्या आधारे तयार होणाऱ्या या चपला केवळ भारतात नव्हे तर परदेशातही मोठ्या प्रमाणात निर्यात केल्या जातात. त्याचप्रमाणे सोने चांदीचे नाजूक दागिने, हातमाग उद्योग आणि आधुनिक उत्पादन कारखानेही जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देताना दिसून येतात. कोल्हापूरच्या शेतीविषयी बोलायचे झाल्यास कोल्हापूरची जमीन सुपीक असून हवामान शेतीला अत्यंत पोषक आहे. पंचगंगा, वर्धगंगा, हिरे, वेदगंगा अशा नद्यांनी सिंचनाची चांगली सोय उपलब्ध करून दिली आहे. ऊस हे येथील मुख्य रोख पीक असून त्यावर आधारित साखर उद्योग भरभराटीस आला आहे. तांदूळ, ज्वारी, मका, भाजीपाला आणि हंगामी फळेही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतली जातात. दुग्ध व्यवसाय शेतीपूरक प्रमुख उद्योग असून प्रत्येक गावात जवळपास दूध संकलन केंद्रे दिसतात. याशिवाय कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय आणि बागायती पिकांचे उत्पादन देखील शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे महत्त्वाचे स्रोत आहेत. शिक्षणाविषयी बोलायचे झाल्यास शिवाजी विद्यापीठ हे पश्चिम महाराष्ट्रातील उच्च शिक्षणाचे केंद्र आहे, ज्यामुळे हजारो विद्यार्थी दरवर्षी विविध अभ्यासक्रम पूर्ण करतात. अभियांत्रिकी, वैद्यकीय, कला, वाणिज्य, कृषी महाविद्यालये तसेच तांत्रिक शिक्षण संस्था जिल्ह्यात पसरलेल्या आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण सर्वांसाठी खुले केले आणि वंचित घटकांना विशेष संधी दिली, ज्याचा परिणाम आजही दिसून येतो. कोल्हापूरची संस्कृती ही पारंपरिक आणि आधुनिकतेने नटलेली सुंदर संस्कृती आहे. येथे नवरात्रोत्सव, गणेशोत्सव, रथोत्सव यांसारखे सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरे केले जातात. खाद्य संस्कृतीच्या बाबतीत kolhapuri मटण, tambda pandhara rassa आणि मिसळ हे पदार्थ रसिकांच्या चवीकोरांना नेहमीच मोहात पाडतात. लोककला, लावणी, तमाशा आणि पारंपरिक साजशृंगार यामुळे कोल्हापूरचा सांस्कृतिक ठसा स्पष्टपणे जाणवतो. कोल्हापूर जिल्हा हा केवळ नकाशावरील एक ठिकाण नसून तो महाराष्ट्र राज्याचा एक अविभाज्य भाग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Maharashtrachya Kushit या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.